माझी पत्नी अ, चार महिन्याची गरोदर आहे. तिला सतरा तारखेला कुत्रा चावला होता. अठरा तारखेला इकडं अ, उस्मानाबाद रुग्णालयात सिव्हिलला रेफर केलं. तर आल्यानंतर ह्यांनी अठरा, एकवीस आणि पंचवीस असे तीन डोस सांगितले. मी डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टर म्हणले की अ, मी बाहेरगावी आलेलो आहे, आता तिथं कोण उपलब्ध असेल त्यांच्याकडनं लस घेऊन टाका तुम्ही. तिला असा त्रास जाणवायला लागला की उलटी, संडास, अ, म्हणजे चक्कर येणं, मळमळ होणं, पोटात दुखणं. त्यांनी इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्यानंतर आम्ही घरी गेलो. मला डाऊट असा आला की यांनी रेबीजची लस दिली नाही, यांनी र- लस चुकीची दिली. मी इंजेक्शन रूममध्ये गेलो, बघितलं, तिथं त्यांनी दिलेली बॉटल होती. ते बॉटल बघितली, मी फोटो काढून घेतला आणि त्याचं नाव गुगलला सर्च केलं तर ते गर्भपातासाठी वापरणारं इंजेक्शन होतं.
तिथल्या सगळ्या स्टाफच्या चुकीमुळे झालं, कारण कुणीच तिथं अवेलेबल, एक एक पण अवेलेबल असतं तर झालं असतं नीट.
चार महिन्याच्या गरोदर मातेला कुत्र्याने चावा घेतला. यानंतर त्या स्त्रीला रुग्णालयात दाखल केले गेले होते. डॉक्टरांच्या निगराणीखाली रेबीजचा पहिला डोस दिला होता. मात्र तिसरा डोस देताना तेथील कर्मचाऱ्याने निष्काळजीपणा केल्याने रेबीज समजून चक्क गर्भपाताचे इंजेक्शन दिले. गरोदर मातेला त्रास होऊ लागल्यानंतर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. एकवीस तारखेचा डोस घेऊन अवधूत दाम्पत्य हे घरी गेले होते. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारीचा डोस घेण्यासाठी ते आरोग्य केंद्रात आले असता सुट्टी असल्याने डॉक्टर उपस्थित नव्हते. डॉक्टरांशी संपर्क साधल्यानंतर कर्मचाऱ्यांकडून डोस घ्या असे सांगण्यात आले. त्यानुसार संबंधित कर्मचाऱ्याने इंजेक्शन देणाऱ्या कर्मचाऱ्याला बोलावले आणि संबंधिताने इंजेक्शन दिले. अवधूत दाम्पत्य घरी गेले असता मळमळ, उलटी आणि जुलाबाचा त्रास होऊ लागला. यानंतर अवधूत यांनी तातडीने पत्नीला दहिफळ केंद्रात दाखल केले. डॉक्टरांनी प्रथमोपचार केले, मात्र त्रास थांबला नाही. यानंतर तपासणी केली असता ते इंजेक्शन गर्भपाताचे इंजेक्शन असल्याची माहिती समोर आली. यानंतर त्या ठिकाणी उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून त्या महिलेवर उपचार सुरू केले. उपचारांती मातेच्या गर्भाशयातील बाळ सुखरूप असून मंगळवारी त्यांना डिस्चार्ज देण्यात आला आहे.
माझी पत्नी अ, चार महिन्याची गरोदर आहे. तिला सतरा तारखेला कुत्रा चावला होता. अठरा तारखेला मी ट्रीटमेंटसाठी दहिफळ पी एस सीमध्ये गेलो. दहिफळ पी एस सीमध्ये गेल्यानंतर त्यांनी मला अठरा तारखेला इकडं अ, उस्मानाबाद रुग्णालयात सिव्हिलला रेफर केलं आणि त्यांनी सांगितलं की गरोदर असल्यामुळं आम्ही इथं लस देऊ शकत नाही, तुम्ही तिथं द्या. मग आम्ही इथं आलो. इथं आल्यानंतर ह्यांनी अठरा, एकवीस आणि पंचवीस असे तीन डोस सांगितले. अठराचा डोस आम्ही इथं घेतला आणि परत ह्यांनी सांगितलं की तुम्ही आता हे दहिफळ सिव्हिलला पण घेऊ शकता एकवीसचा आणि पंचवीसचा डोस. आम्ही एकवीसचा दुसरा डोस रेबीजचा तिथंच घेतला दहिफळमध्ये आणि पंचवीसचा डोस घ्याय घ्यायला गेल्यानंतर आम्ही रविवार होता, रविवार असल्यामुळे तिथं डॉक्टर कोणी हजर नव्हते. मी डॉक्टरांना कॉल केला. डॉक्टर म्हणले की अं, मी बाहेरगावी आलेलो आहे, आता तिथं कोण उपलब्ध असेल त्यांच्याकडनं लस घेऊन टाका तुम्ही. मग आम्ही तिथं अं, दवाखान्यामध्ये गेलो. दवाखान्यामध्ये गेल्यानंतर तिथं एक कर्मचारी दिसला. त्या कर्मचाऱ्याला म्हणलं आम्ही असं अशी रेबीजची लस घेण्यासाठी आलो. त्याला आम्ही केस पेपर पण दाखवले आणि त्यांनी मग ते म्हणले इंजेक्शन देणाराला बोलवतो. त्यांनी इंजेक्शन देणाराला बोलवलं. त्यांनी इंजेक्शन मला त्यांनी सांग आम्ही त्यांना सांगितलं की बाबा झिरो पॉईंट पाच एम एल औषध द्यायला सांगितलंय, त्या केस पेपरवर लिहिलंय त्या प्रमाणातच द्या. ते म्हणलं हो ठीक आहे देतो. मग त्यांनी इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्यानंतर आम्ही घरी गेलो.
एक घरी गेल्या गेल्या मला असं तिला असा त्रास जाणवायला लागला की उलटी, संडास, म्हणजे चक्कर येणं, मळमळ होणं, पोटात दुखणं, असं त्रास चालू झाल्यानंतर आम्ही लगेच रिटर्न सिव्हिलला आलो दहीफळच्या. दहीफळच्या सिव्हिलला आल्यानंतर तिथं यांचे डॉक्टर मॅडम होत्या, एक वैद्यकीय अधिकारी, त्यांनी आल्या. ते आल्यानंतर त्यांना म्हणलं आम्ही असं असं झालंय, तर ते मॅडम म्हणलं की खाण्यात काय बदल झाला असेल, अगर कशात काय झाला असेल म्हणून एका वेळेस होऊ शकतं. मग त्यांनी एक परत एक इंजेक्शन दिलं आणि सलाईन लावलं आणि गोळ्या औषधं दिली आणि म्हणले होऊन जाईल ठीक. पण मला डाऊट असा आला की यांनी रेबीजची लस दिली नाही, यांनी लस चुकीची दिली, कारण मी दोन पहिल्या लस घेतल्या तर काही त्रास झाला नाही, आज कसं काय झाला. मी इंजेक्शन रूममध्ये गेलो, बघितलं, तिथं त्यांनी दिलेली बॉटल होती, ती बॉटल बघितली, मी फोटो काढून घेतला आणि त्याचं नाव गुगलला सर्च केलं तर ते गर्भपातासाठी वापरणारं इंजेक्शन होतं. आणि परत मी त्या ज्यांनी इंजेक्शन दिलं होतं त्यांना म्हणलं की तुम्ही रेबीजचं इंजेक्शन दिलंय तर मला ती बाटली द्या, बाटली दाखवा म्हणलं, लस तुम्ही चुकीची दिली, मी त्यांच्यावर आक्षेप घेतला. त्यांनी ती बाटली आणली आणि मला दाखवली, तर ती ती चुकीचीच ह्याची बॉटल मला आणून दिली त्यांनी. मग नंतर तिथून त्यांनी त्या मी गुगलला सर्च केली ना, ते घरगुती डॉक्टरांचा इथे सल्ला गेला घेतला तर त्यांनी असं सांगितलं की हे ऑपरेशनसाठी किंवा मग गर्भपातासाठी याच्यासाठी ती इंजेक्शन वापरलं जातं.
तुम्हाला कोणी सांगितलं ते गर्भपाताचं आहे म्हणून?
हे त्यांच्या डॉक्टरांच्या तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी एक दहा मिनिटात सगळी यंत्रणा हे करून आम्हाला इकडे रेफर केलं स्त्री रुग्णालय उस्मानाबादमध्ये. इथं आल्यानंतर त्यांनी ती मला बाटली पण सोबत दिली की हे इंजेक्शन दिले म्हणून सांगा तिथं. मी इथं आल्यानंतर त्यांना हे इंजेक्शन पण दाखवलं आणि हे केलं, म्हणजे ॲडमिट करून घेतलं यांनी. इथं तिथं ॲडमिट करून घेतल्यानंतर इथल्या डॉक्टरांनी सांगितलं की हे मूल म्हणजे बाळ जे आहे ते खाली होणार आहे, तुम्ही म्हणजे सह्या द्या आम्हाला की हे खाली होऊ शकतंय म्हणून. मी म्हणलं ठीक आहे बाबा, होणारच असेल तर काय अडचण नाही, घ्या. मग नंतर नाही मी म्हणजे कॉन्टॅक्ट केल्यानंतर बरेचसे डॉक्टर दुसरे पण आले, गवळी मॅडम हे ते आले, त्यांनी सोनोग्राफी वगैरे केली. सोनोग्राफी केल्यानंतर त्यांनी सांगितलं की पन्नास टक्के चान्सेस आहेत आणि पन्नास टक्के नाही.
त्या दिवशी मला घरी गेल्यानंतर उलटी, संडास, मळमळ सगळं चालू झालं आणि परत आम्ही अं, दहिफळच्या रुग्णालयात आलो आणि तिथून त्यांनी आम्हाला रेफर केलं इकड इकडं इकडच्या डॉक्टरांनी सांगितलं तुमचा गर्भपात होऊ शकतो. मग ती सह्या घेण्याचा प्रोसेस
कुणाच्या चुकीमुळे झाला होता मला?
तिथल्या सगळ्या स्टाफच्या चुकीमुळे झालं, कारण कुणीच तिथं अवेलेबल एक एक पण अवेलेबल असतं तर झालं असतं नीट.